ही वडी बघा किती मस्त दिसते ना. ही वडी जरी कोथिंबीरची वाटत असली तरी ही वडी कोथिंबीरची नाही बरं का. आणि हो, यामध्ये आपण कुरकुरीत होण्यासाठी ना तांदळाचे पीठ वापरले ना रवा वापरला, काहीही न वापरता ही वडी छान कुरकुरीत झाली आहे. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बनवून तयार होते. ही अळूवडी आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीने करतोय, जी चवीला अप्रतिम लागते. नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपण एकदम वेगळ्या प्रकारची अळूवडी करतोय आणि ही वडी खूप जास्त तेलकट सुद्धा होत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण छोटंसं वाटण तयार करून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या अशा तोडून घेतलेल्या आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घातल्या. त्यानंतर आपल्याला एक चमचा किंवा अर्धा चमचा आपल्याला या ठिकाणी जिरे घालायचे. नंतर अर्धा चमचा आपल्याला ओवा घालायचा. ओवा घातला की याला छान बारीक वाटून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी छान असे बारीक वाटून घेतले. त्यानंतर मी या ठिकाणी अळूची पानं घेतलेली आहे. भरपूर आपल्याला अळूची पानं घ्यायची आहे. तर मी या ठिकाणी वीस ते पंचवीस अळूची पानं घेतली आहे. छोट्या साईजची पानं असल्यामुळे मी वीस ते पंचवीस घेतली आहे. तिला स्वच्छ धुवून घेतली, कोरडे करून घेतली. तर अशा पद्धतीने आपल्याला ही अळूची पानं कापून घ्यायची आहे. जेवढी जास्त अळूची पानं असेल तेवढीच वडीला चव खूप छान येते. आता अळूची पानं घेत असताना आपल्याला अळूची पानं हे काळ्या देठाची बघून घ्यायची, जी खवखवत नाही ती पानं आपल्याला या ठिकाणी घ्यायची. तर अळूची पानाचे मी देठ या शिका ठिकाणी काढून घेतले, त्याच्या शिरासुद्धा मी काढून घेतलेल्या आहे. आता हे सर्व पानं आपण अशाच पद्धतीने कापून घेऊया. तर या ठिकाणी मी सर्व पानं कापून घेतलेले आहे. थोडे जाडच ठेवले, थोडे जाड असले तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने सर्व पानं कापून घेतले. आता आपण याचे मिश्रण तयार करूया. त्यासाठी मी दोन कप बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण कुरकुरीत होण्यासाठी कुठलाही तांदळाचे पीठ किंवा रवा वापरत नाही. फक्त मी या ठिकाणी दोन कप बेसन घेतले. त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आणि जो आपण तयार करून घेतलेला ठेचा होता तो आपल्याला यामध्ये घालायचा. संपूर्ण ठेचा आपण यामध्ये घालून घेऊया. आता ठेचा घातला, मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातली की त्यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे पांढरी तीळ घालायची. पांढऱ्या तीळमुळे च या वडीला टेस्ट खूप छान येते. त्यानंतर मी या ठिकाणी दोन मोठे चमचे लिंबाचा रस घातलेला आहे. साधारण मी एक मोठ्या आकाराचा लिंबाचा रस घेतलेला आहे, तो आपण यामध्ये घालूया आणि आपल्याला दोन मोठे चमचे गूळ घालायचा आहे. हे संपूर्ण आपल्याला मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी लिंबाचा रस वापरला आहे. हवं तर तुम्ही चिंचेचा कोळसुद्धा या ठिकाणी वापरू शकता. लिंबाच्या रसामुळे वडी अशी खवखवत नाही किंवा अशी खाजल्यासारखी होत नाही, त्यामुळे लिंबाचा रस जरूर वापरा. आता हे मिश्रण छान मिक्स झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण जरा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर कढईमध्ये घेऊया एक चमचा तेल घेऊया. खूप जास्त आपल्याला तेल घ्यायचं नाही. साधारण मी या ठिकाणी एक चमचा तेल घेतले. त्यामध्ये आपण जे बारीक चिरून घेतलेले अळूची पानं होती ती यामध्ये घालूया. आता पानं घालत असताना गॅस आपल्याला खूप मोठा करायचा नाही. बारीक गॅसवर हे पानं आपल्याला साधारण एक ते दीड मिनिटासाठी छान परतवून घ्यायचे आहे. खूप जास्त वेळ लागत नाही हे पानं परतवण्यासाठी. साधारण आपल्याला अर्धा मिनिटातच हे पानं छान मऊ पडतात. पानं घेत असताना काळ्या देठाची बघूनच घ्या. जी हिरव्या देठाची पानं असते ती खूप जास्त खवखवणारी असते. काळ्या देठाची जी पानं असते ती खूप कमी प्रमाणात खवखवते, त्यामुळे काळ्या देठाची पानं बघून घ्या. तर हे बघा, एक ते दीड मिनिटातच हे पानं छान असे मऊ पडलेले आहे. याला आपण थोडे अशा पद्धतीने तोडून घेऊया, म्हणजे आपण जेव्हा वडी कट करून त्यावेळेस हे असे मध्ये येणार नाही. तर पानं छान असे मऊ पडून झाले, छान परतवून झाले. आता आपण जे बेसनाचे मिश्रण तयार केले होते त्यामध्ये आपल्याला हे परतवून घेतलेले पानं घालायचे. संपूर्ण पानं आपण या मिश्रणामध्ये घातले की याला छान असे मिक्स करून घ्यायचे. छान या पिठामध्ये छान मळून घ्यायचे आहे. शक्य होईल तेवढेच आपल्याला या पिठामधून मळून घ्यायचे आहे. आवश्यकता लागलीच तर थोडे आपण वरनं पाणी वापरणार आहोत. तर आपले पानं छान मळून झाले. यामध्ये आपण जे मिक्सरमधले पाणी होते तेच आपण यामध्ये घालूया आणि छान असा गोळा तयार करून घेऊया. खूप जास्त पाणी वापरू नका, याला पाणी सुटते, त्यामुळे खूप जास्त पाणी वापरू नका. छान असा घट्टसर गोळा आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायचा आहे. तर हे बघा, मी या ठिकाणी छान गोळा तयार करून घेतला आहे. त्याला तेलाचा हात लावून छान एकदा पुन्हा आपण याला मळून घेऊया. तर गोळा मी छान तेल लावून मळून घेतलेला आहे. आता स्टीमरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवले, त्यावर अशी जाळी ठेवली. जाळीवर मी अशा पद्धतीने गोळा तयार करून घेतलेला आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवून मंद गॅसवर पंधरा ते वीस मिनिटं हा गोळा छान वाफळून घेऊया. तर पंधरा ते वीस मिनिटांनंतर बघा, वडी छान अशी वाफळून झालेली आहे. आता ही वडीमध्ये आपण एक चाकू टाकून बघूया. तर चाकू संपूर्णपणे क्लीन येतोय, म्हणजे आपली वडी छान अशी शिजल्या गेलेली आहे. आता ही वडी बाहेर काढून एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी थंड करून घेऊया. तर पंधरा ते वीस मिनिटांनंतर वडी छान अशी थंड झालेली आहे, कोरडीसुद्धा झालेली आहे. आता ही वडी आपण कापून घेऊया. तर तुम्हाला हव्या तशा आकारामध्ये ही वडी तुम्ही कापू शकता. वडी कापत असताना खूप जास्त जाड ठेवू नका, पातळ असे वडीचे तुकडे करा. तर तुम्ही बघू शकता वड्यासुद्धा छान अशा कापल्या जात आहेत, कुठेही असे ओलसरपणा नाही किंवा चिवट नाही, छान अशी कोरडी झालेली वडी. जर तुम्हाला अळूचे पानं नसेल घ्यायचे तर तुम्ही कोथिंबीरची वडीसुद्धा अशाच पद्धतीने बनवू शकता किंवा मेथीची वडीसुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने बनवू शकता. आता सर्व वड्या आपण अशाच पद्धतीने कापून घेऊया. तर या ठिकाणी मी सर्व वड्या कापून घेतलेल्या आहे. किती छान दिसत आहेत ना. आता या वड्या आपण तळून घेऊया. तर त्यासाठी मी तेल गरम करायला ठेवले. तेल बघूया. तर थोडेसे मी वडीचे तुकडा टाकून बघते, तर तुकडा पटकन वरती येतोय, म्हणजे आपले तेल छान तापले. आता आपण वडी तळायला घेऊया. तर मध्यम गॅसवर आपल्याला या वड्या तळायच्या आहे. तेल छान तापलेले आहे. एक एक करून आपल्याला या वड्या या तेलामध्ये सोडायच्या. एक वेळेस खूप जास्त वड्या सोडू नका, नाहीतर त्या तेल पिण्याची शक्यता असते किंवा तेलकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडे थोडे करून आपल्याला या वड्या तळून घ्यायच्या आहे.
आता वड्या एक साईडनं छान अशा सोनेरी रंगावर आल्या की त्याला पलटवून घ्यायच्या आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान खरपूस होईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. ही वडी तळायला खूप जास्त वेळ सुद्धा घेत नाही, अगदी एक मिनिटभरातच तळून होते. आता ही वडी छान दोन्ही बाजूने खरपूस होईपर्यंत आपण तळून घेतलेली आहे. आता ही वडीला आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊया आणि उरलेल्या सगळ्या वड्या आपण अशाच पद्धतीने तळून घेऊया. वडीमध्ये आपण कुरकुरीत होण्यासाठी कुठलाही पदार्थ न वापरता तरी सुद्धा वडी छान अशी कुरकुरीत झालेली आहे. तुम्ही बघू शकता छान अशी तेलकट सुद्धा झालेली नाही ही वडी, छान अशी कुरकुरीत कमी तेलाची ही वडी या ठिकाणी तयार झालेली आहे. आता हिला एका प्लेटीमध्ये काढून घेऊया आणि उरलेल्या सर्व वड्या आपण अशाच पद्धतीने तळून घेऊया. तर आपल्या या ठिकाणी सर्व वड्या तळून झालेल्या आहे, खमंग आणि कुरकुरीत छान झालेल्या आहेत. सुंदर अशा या आपण अळूच्या वड्या बघितल्या, एक वेगळ्या प्रकारच्या अळूच्या वड्या आपण या ठिकाणी आज बघितल्या. अगदी घाईच्या वेळेस सुद्धा तुम्ही या वड्या बनवू शकता. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होतात, चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.